मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे दोन. चला तर सुरू करून बघूया आजचा काय विषय. मित्रांनो, आजचा विषय दुपारचे जेवण टाळू नका, अन्यथा डोकेदुखी, ॲसिडिटी होऊ शकते. बघूया काय ते. दिवसाच्या सकाळची सुरुवात पौष्टिक नाश्त्याने होते, नंतर रात्री हलक्या जेवणाचे नियोजन केले जाते. मात्र दुपारच्या जेवणाचे काय? बऱ्याचदा दुपारच्या जेवणाकडे दुर्लक्ष केले जाते. तथापि आरोग्यदायी आणि पौष्टिक जेवण करणे महत्त्वाचे असते. तुम्हाला ते दिवसभरातील कामाला ऊर्जा पुरविण्यास मदत करते. दुपारचे जेवण अकरा ते एकच्या दरम्यान घेणे ही आदर्श वेळ मानली जाते. तथापि वेगवान जीवनशैलीमुळे अनेकदा दुपारच्या जेवणाला उशीर होतो किंवा ते पूर्णपणे टाळले जाते. जेवण वेळेवर व घेतल्याने न घेतल्याने नेहमी डोकेदुखी, ॲसिडिटी आणि गॅसचा त्रास होतो, याचा तुमच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो. मात्र अनेक जण आपल्या दुपारच्या जेवणाची वेळ निश्चित करू शकत नाहीत, कारण त्याची व्यस्त जीवनशैली. काही तज्ज्ञांचा सल्ला आहे की ज्यामुळे उशिरा जेवणामुळे होणाऱ्या डोकेदुखी, गॅस आणि ॲसिडिटी रोखू शकते. तीन टिप्स पाळल्यात तर तुम्हाला होणाऱ्या या त्रासापासून सुटका मिळेल. तर चला पाहूया काय टिप्स आहेत ते. एक, थोडं थोडं पाणी प्या. तुम्ही पाणी पिऊ शकता, पण तुम्ही ते हळूहळू प्या, म्हणजे पो घोट घोट प्या. दुसरं, फळं खा. गरयुक्त फळे जसे की केळी, पपई, चिकू यासह इतर फळे खा. तुम्ही ही फळं तुमच्याबरोबर सहज घेऊन जाऊ शकता. Very good. आणि जेव्हा आवश्यक वाटेल तेव्हा खाता येईल. जर तुमच्याकडे फळं नसतील तर तुम्ही खजूरसुद्धा खाऊ शकता. Very good. तूप आणि गूळ. तुमचे दुपारचे उशिराचे जेवण तूप आणि गुळासह संपवा. Very good. तज्ज्ञांच्या या टिप्सचा अवलंब करा आणि अनावश्यक डोकेदुखी, गॅस आणि ॲसिडिटीपासून दूर राहा. मित्रांनो, एक छोटासा आणखीन विषय आहे, तो पण बघूया. गरिबांचा आरोग्य खजिना म्हणजे मुळा. काय ते बघूया. अनेक जण मुळा खात नाहीत, तसेच त्याचा तीव्र वासही आवडत नाही काही लोकांना. वास्तविक मुळा गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वांच्या आरोग्यास पौष्टिक खजिना खजिन्याचा पुरवठा करतो. तो शरीराची अंतर्गत स्वच्छताही करतो. Very good.
खाज खरूज होत नाही. जे लोक दररोज किमान एक मुळा खातात त्यांचा चेहरा चमकदार बनतो. अरे वा! कोरडा चेहरा, उष्णता, सुरकुत्या, त्वचेवरील डाग नष्ट करतो. त्यामुळे रोज मुळा खा, आरोग्यासाठी लाभदायक आहे. याप्रमाणे मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.